आज आपण अतिशय एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे की भारत देशामध्ये मागील वर्षभरामध्ये भरपूर सगळ्या अशा सायबर क्राईमच्या घटना घडलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये ऑनलाईन फसवणूक केली गेलेली आहे Digital Arrest नावाचं. तर डिजिटल अरेस्टच्या नावाखाली जेव्हा तुम्हाला फसवणूक केली जाते तर ही काय असते आणि ह्याच्यामध्ये जे बळी पडणारे लोक आहेत त्यांना कसं टार्गेट केलं जातं त्याच्याबद्दल आपण सविस्तर बोलणार आहे. नमस्कार, मी Shahaji Garande. तर या डिजिटल अरेस्टमध्ये मेजरली जेव्हा तुम्हाला फोन येतो तेव्हा तो फोन अशा व्यक्तीकडून असतो की असं भासवलं जातं की मी कोणत्या तरी पोलीस चौकीतून बोलतोय किंवा मी कोणत्या तरी सायबर क्राईम डिपार्टमेंटमधून बोलतोय, मी एक्साईजमधून बोलतोय किंवा त्या त्या रिलेटेड गोष्टीला फसवण्यासाठी, म्हणजे जेणेकरून थोडंसं माणसाच्या मनात भीती निर्माण होईल अशा गोष्टीच्या ठिकाणावरून तुम्हाला फोन केला जातो. तर ठीक आहे, आता फोन आल्यानंतर त्यांचा सगळ्यात पहिला जो विषय असतो की तुमचं एखादं आलेलं पार्सल आहे आणि ते पार्सल इथे इथं असं असं अडकलेलं आहे किंवा तुमचा मुलगा, तुमची मुलगी ह्या ह्या अशा अशा ड्रगच्या केसमध्ये अडकलेल्या आहेत आणि त्यांना सोडवण्यासाठी त्यांचं नाव आहे तिथं, तर त्यांना सोडवायचं जर असेल तुम्हाला त्या डिजिटल केसमधून आणि यांना Digital Arrest केलेलं आहे आणि त्यांना त्यातून जर वाचवायचं असेल तर तुम्ही ह्या ह्या अकाउंटला लमसम पैसे भरा. तर मित्रांनो, भारत देशामध्ये संविधानामध्ये किंवा ह्या आपल्या पूर्ण कायद्याच्या प्रोसेसमध्ये Digital Arrest असा कोणताही प्रकार नाही आहे. याच्यावरती भरपूर सगळं जनजागृतीसुद्धा केंद्र सरकारने केलेली आहे. Digital Arrest असा हा प्रकार नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जेव्हा असा काही फोन येईल तेव्हा काळजी म्हणून जवळच्या पोलीस स्टेशनला त्या नंबरबद्दल तुम्हाला कंप्लेंट द्यायची आहे. आणि जर त्यांनी तुम्हाला असे पैसे भरायला सांगितले किंवा तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती एका रूममध्ये येऊन तुम्हाला काय असं वेगवेगळ्या गोष्टी करायला सांगितल्या तर ह्या कुठल्याही अशा गोष्टीला बहकाव्यात जाऊ नका, शांत राहा आणि त्यांनी ज्या काही सूचना सांगितलेल्या आहेत या सूचनेच्या संदर्भात डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही एक कंप्लेंट द्या. आता भरपूर सगळ्या गोष्टी, आता काय बांगलादेश असेल किंवा आसपासची एक अजून कुठली तरी अभिनेत्री आलेली आहे, त्या अभिनेत्रीला सुद्धा अशाच घटनेला बळी पडावं लागलंय. त्याच्यानंतर एक रिटायर्ड कर्नल आहेत, त्यांना सुद्धा अशाच अरेस्ट, Digital Arrest की तुमचा मुलगा अशा अशा केसमध्ये फसवलं गेलंय त्याला आणि ते सोडवण्यासाठी लमसम अमाऊंट भरा. तर अशा एक ना अनेक जवळजवळ हंड्रेड प्लस सी आरच्या अशा सगळ्या फसवणुकीच्या केसेस भारत देशामध्ये दोन हजार चोवीसमध्ये घडलेल्या आहेत मित्रांनो. तर येणारं हे दोन हजार पंचवीसचं जे वर्ष आहे हे तुमच्यासाठी अशा ऑनलाईन फ्रॉडपासून वाचून तुम्हाला सुरक्षित जावं अशीच अपेक्षा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा येणारे असे काही व्हिडिओ कॉल असतील जे अननोन आहेत किंवा ज्या एखाद्या नंबरवरून तुम्हाला फोन आला, ओ टी पीसाठी विचारत असेल, तुम्हाला ते पॅनिक करतात, फक्त थोडंसं घाबरवतात आणि त्याच्यामुळे त्यांचा तो डाव साध्य होतो. पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की अशा सिच्युएशनमध्ये शांत राहणं आणि कंप्लेंट करणं ह्या दोनच गोष्टी करा. अशाच नवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपण लवकरच भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.